भावानो ट्रॅक्टर आला नाही, त्यामुळे आता जनरेटर आपल्याला ढकला लागालाय. ए, ढकला रे, ढकला. जय महाराष्ट्र पब्लिक. तर परत स्वागत आहे माझ्या एका नवीन ब्लॉग मध्ये. तर भावानो आज आहे shivjayanti. माझा आता कपडे बघून तुम्हाला ओळखलं असेल काय काय करलाय. तर भावानो आज shivjayanti आहे आणि आता आपण सगळी चाललोय आपल्या शिवतीर्थवर, इचलकरंजी मधल्या शिवतीर्थवर. तिथे जाऊन आता ज्योत आणायचे आहे. तर आता बघूया किती वाजता आपल्याला जायला. पोरं सगळी जमल्या. संध्याकाळी आपली मिरवणूक आहे, आतिषबाजी आहे. तुम्ही बघा, ब्लॉग कंटिन्यू करा. चला मग. तर आता आपण आलोय महाराजांच्या मंदिरासमोर. तुम्हाला आता मंदिर दाखवतो, चला. तिथनं आले पुढे हवा मारायला आले. आता गाडीत हवा मारायचा आहे. भावाला सोबत घेतले, हवा मारतो पहिला आणि मग जाऊया पुढं. आता सगळ्या गाड्या निघल्यात, हे बघा.
आता आपण शिवतीर्थावर आले आणि शिवतीर्थावर गर्दी बघा. आता इथनं ज्योत घेऊन जायचं आहे. बघूया आता पुढं अजून काय काय होतंय. ब्लॉग कंटिन्यू करा. चला, तलवार नाही का हरलाय? नाही नाही, तलवार नाही. आता इथं ज्योत पेटवून झाले. आता ज्योत घेऊन आम्ही आता निघलोय. हॉर्न वाजवून वाजवून आता, त्यामुळे आवाज काही जास्त येणार नाही, समजून घ्या. आणि महाराजांचं जे आपण सिनेमॅटिक शॉट घेतला ते कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. छत्रपती shivaji maharaj की जय. तर आणि आता महाराजांची आरती पण झाल्या. अनेक भावांना ट्विस्ट सांगायचं म्हणजे आरती झाल्यावर शिवगर्जना केलतो, कोणी सुद्धा व्हिडिओ बी केला नाही, काय नाही. आणि एकट्याने केलाय तेवढं दोन शब्द बोलताना व्हिडिओ केला. काय आता बोलायचं. तर भावानो मगाशी कारखान्यात आलो आणि डायरेक्ट येऊन जेवलो आणि झोपलो. आता 4 वाजल्यात. बघूया आता साऊंड त्यांना आले, जोडल्यात म्हणा, स्ट्रक्चर त्यांना जोडून झाले. बघूया आता कसं जोडल्यात. तर भावानो आता आपण स्ट्रक्चर पैसे आलोय, स्ट्रक्चर जोडून झाला.
झाले नाही, इंजिनियर घेऊन ये म्हणावं त्याला.
हे बघा कसा आहे,
ते सुशा काय फोन उचलून झाले मर्दाचा नंबर नाही कोणाकडे. तू लाव आणि मला परत फोन कर, काय म्हणतोय बघू.
विषय हार्ड आहे. आता सगळं जोडून झाले. थोड्याच वेळात ट्रायल देणार आहेत. ट्रायल ऐकायचं आणि कमेंट करून सांगायचं कसं आहे. बरोबर आहे ना अध्यक्ष?
विषय हार्ड हो.
विषय हार्ड आहे हा. अजून काय काय जोडायचं आहे? झाले ऑलमोस्ट सगळं झाले आता. हा बघा,
जोरात नाही.
बैगन.
चड्डीवर कोण आले? तो आलायस चड्डीवर, ह्यो आलाय आणि मला सांगा. तर भावानो आता आपण ट्रॅक्टर घेऊन आलोय. आपला भाऊ आलाय ट्रॅक्टर घेऊन. सेटअप जोडून झालाय सगळा आता.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.
चलो चलो, काढा लवकर बाहेर. विषय हार्ड आहे हो, विषय हार्ड. विषय हार्ड हो. अरे काय करलीस?
Are you ready? Ready का म्हण? रेडी. कसं असं असं इकडे इकडे. Are you ready? Are you ready? भावानो, ट्रॅक्टर आला नाही, त्यामुळे आता जनरेटर आपल्याला ढकला लागालाय. ए, ढकला रे, ढकला ढकला. तर इथं आता सगळीजण ढकलाल्यात. ओ टर्न मारायचा आहे, ओ टर्न टर्न. चला चला, जाऊन दे. आणि एकटाच आहे, एकटाच वाढालाय, एकटाच वाढालाय. तर विषय आता असा झालाय. ए पिन आणला की ना, पिन आणला की, चला पिन आणलाय. ए चला, आता येऊन इथं शानवायचं नाही. आणि इथं ट्रॅक्टर ढकलाले, ट्रॅक्टर ढकलाले, ढकला रे.
जनरेटर म्हणतात, जनरेटर म्हणतात, जनरेटर.
अरे जनरेटर, अरे हमारे यहाँ ऐसा ही होता है. जनरेटर तर ट्रॅक्टर, ट्रॅक्टर तर ट्रॅक्टर, जनरेटर जनरेटर.
सो के उठने का जनरेटर बोलने का.
थांब थांब थांब, तिथे व्यवस्थित लाव त्याला बघा. इथं गर्दी लई झाली. झाले झाले. ते जनरेटरचे वायर जोडाले. ए जोडाल्या जोडाल्यात.
पाईप जोडायला रे, पाणी पाईप का जोडायला? वायर
पाण्याची पाईप का जोडाल्यात काय माहिती. ए जरा मधनं काढ की रे झेंडा.
वायर जोडा, हे पाणी येणार आहे
विषय काय कळना मला पण, पाण्याची पाईप आहे का वायरची वायर आहे काय कळना. तर आपण आता डीजे जोडूया. You I am ready.
मला गाणं कुठलं लावायचं पहिला?
य गुलाबी साडी, गुलाबी साडी, ला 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 ला, गुलाबी साडी लावायचा.
मार साले का खोपड़ी तोड़, खोपड़ी तोड़ साले का.
तर भावानो, मी आलतो आता घरला, जरा कपडे बिपडे आता व्यवस्थित घातले. मग आता चड्डीवरच फिरालतो. तर भावानो, ट्रायल बघितला ना कसा वाटला. आणि जर कोणाला तर साऊंड म्हणजे साऊंड पाहिजे असेल कोणाला तर यो आदित्य साऊंड आहे कोल्हापूरचा. त्याचा नंबर ते सगळं खाली डिस्क्रिप्शन मध्ये देतो, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आता इथनं पुढं जरा म्हणजे डॉल्बी चालू झाली की काय बोलता येणार नाही. तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा आणि शेवटला कमेंट करून नक्की सांगा कसा व्हिडिओ होता. चला मग आता जाऊया आणि विषय हार्ड करूया. चला.
नजर से यूं मिली नजर, दीवाना मैं हो गया. असर ये क्या हुआ असर, कहाँ ये मैं खो गया.
तर भावांनो, कशी वाटली मिरवणूक कमेंट करून सांगा. आता रात्रीचं 11 वाजल्यात, आता घरला आलोय. तर फ्रेश होऊन मस्तपैकी जेवणार आहे आणि झोपणार आहे. 10 वाजता आपल्या इथं काय पूर्ण बंद करतात, त्यामुळं पोलिसांनी 10 वाजता बंद केली. पण नंतर त्यानं खूप खतरनाक वाजवला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि साऊंड पण कसा होता ते कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पुढचा व्हिडिओ लवकरच येईल. जय श्रीराम.